ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांची महाराष्ट्र राज्य खो-खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड. महाराष्ट्र खो-खो असोसिएशनची विशेष वार्षिक सर्वसाधारण सभा चौवार्षिक निवडणूक कार्यक्रम 2024-2028 रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजता शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे येथे संपन्न झाली. यामध्ये महाराष्ट्र खो-खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी साताऱ्याचे माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर सलग तिसऱ्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर इतर पदाधिकाऱ्यांची निवड खालीलप्रमाणे आहेत. सचिन गोडबोले कार्याध्यक्षपदी, डॉक्टर चंद्रजीत जाधव सरचिटणीसपदी, तर ॲडव्होकेट गोविंद शर्मा खजिनदारपदी. श्री शिवछत्रपती क्रीडा नगरी सभागृह, बालेवाडी, पुणे येथे पार पाडलेल्या निवडणुकीत खालील उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत, असे निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट धीरज सोपानराव कोल्हे यांनी जाहीर केले. या निवडणुकीत भारतीय खो-खो महासंघाचे निरीक्षक म्हणून इंदोरचे नितीन कोठारी उपस्थित होते. उपाध्यक्ष चार जागा: डॉक्टर जितेंद्र आव्हाड, ठाणे; अनिकेत तटकरे, रायगड; महेश गादेकर, सोलापूर; अशोक पितळे, अहमदनगर. सरचिटणीस डॉक्टर चंद्रजीत जाधव, धाराशिव. संयुक्त चिटणीस पदासाठी पाच जणांची नेमणूक केली आहे, ती खालीलप्रमाणे: डॉक्टर राजेश सोनवणे, नंदुरबार; डॉक्टर पवन पाटील, परभणी; जयांशू पोळ, जळगाव; बाळासाहेब बाळ तोरसकर, मुंबई; वर्षा कछवा, बीड. खजिनदार ॲडव्होकेट गोविंद शर्मा. यावेळी सातारा जिल्हा ॲमेच्युअर खो-खो असोसिएशनचे सेक्रेटरी महेंद्र गाढवे यांची महाराष्ट्र खो-खो असोसिएशनच्या अशासकीय परिषदेवर सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी भारतीय खो-खो महासंघाचे महासचिव MS त्यागी यांची विशेष उपस्थिती होती. आज खो-खो हा खेळ 49 देशात खेळला जात असून 37 देशात राष्ट्रीय खो-खो संघटनांची स्थापना झाली असून तेथे खो-खो खेळ नियमित खेळला जात असल्याचे सांगितले व लवकरच खो-खो विश्वचषक स्पर्धा 2024च्या अखेरपर्यंत आयोजित करणार असल्याचे त्यागी यांनी सभेला मार्गदर्शन करताना स्पष्ट केले. या सभेला भारतीय खो-खो महासंघाचे सहसचिव उपकार सिंग व महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे सहसचिव अनिल झोडगे यांनी निवडणूक निरीक्षक म्हणून कामकाज पाहिले. निवडणुकीत विजयी झालेल्या सर्व उमेदवारांचे अभिनंदन माननीय संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी केले, तर चंद्रजीत जाधव यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत कृतज्ञता व्यक्त केली. आस्था टाइम्ससाठी क्रीडा प्रतिनिधी बाळ तोरसकर, मुंबई.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.